गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज बाजार आहे मित्रांनो आमचं कुंभार पिंपळगावचं. तर आज अ, मी बी वैयक्तिक कामासाठी साठी चाललो आहे पिंपळगावला. तर अ, पुढचं बाजाराचा ब्लॉग बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. पिंपळगावला निघालो आहे मित्रांनो. तर आज वातावरण आज झालं आहे. सोबत आले आमच्याच. आलोय मित्रांनो इथं पिंपळगावला. हे पिंपळगावचं मार्केट आहे. आबाळ बी झाले जराच. ही गजानन दुकान. बाबड्या आला का? बाबड्या बाबड्या आला आमचं. हा? तर बबड्या आलाय आमचं इथं. बबड्या, कशाला आलो तू? हा?
फिरायला का फिरायला.
काय खाल्लं?
चिप्स.
हा, चिप्स खाल्लं का फक्त? भजे गिजे खायचे बाजारमध्ये.
खायचे का ना खायचे.
आमचं समाधान इथं अ, दवाखान्यामध्ये पा, या क्लिनिकमध्ये कामाला डॉक्टर नौकाच्या इथं. तर बोल समाधान, काय महिना आहे इथं?
काय नाही बाबा, सात हजार रुपये महिना आहे.
सात हजार रुपये महिना आहे त्याला. चांगलं चालू आहे ना?
बरं आहे.
तरी असं एक ना आमचे विष्णू शेठ बसले तिकडं हॉस्पिटलमध्ये. आमचं बाबड्या झोपलं इथं आता. पिंपळावला येऊन झोपलं इथे. तर असं पिंपळगावचं मार्केट आहे मित्रांनो बाहेर. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर उरकलं आहे मित्रांनो इथलं. तर निघालोय गावाकडं.
काय बरं?
ह्या साईडनं बाबड्या बसला.
काय गो?
फोन बी आलं. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
काय काय नाही काय नाही.
फुलाला फुलाला औषध घेतलंय मी इथून आता. ही टॉनिक आहे का? तर निघालोय मित्रांनो आता गावाकडं. हे बघ, पाठीमागं रोड. वाराही भरपूर आहे जरास.
तर घरी आलोय मित्रांनो, तर निघालोय रानामध्ये आता. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. साईडनं बाबी चप्पल घालू लागले ते. तर ही गाडी आपली. तर चला रानामध्ये मित्रांनो. तर रानामध्ये आलोय मित्रांनो. तर हे बघा जरा रानामध्ये गवत बी झाले मित्रांनो. आता एक हप्त्यापासून पाऊस होतं आणि सरखीला आता फुलं बी आलेत मित्रांनो. हे बघा पाती फुलं आलेत आता झाडात बघा मित्रांनो, लगेच बोंड तयार होणार त्याच्यात. या साईडनं बाबी आमचं हे बघा खाली बुडाला भरपूर पाते आहेत, फक्त थोडं पाळी हुकली जरा ह्याच्यामध्ये. हे पावसामुळं आज झाले वापसा. आता आता उद्या पाळी टाकावं लागेल त्याच्यामध्ये. तर या साईडनं बाबी कटिंग गिटिंग करून आलंय माटी. कटिंग केव्हा केली?
काल.
काल केली का? चकाटच कटिंग केली त्याची. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर त्या साईडनं भरपूर हरणं आलं ते मित्रांनो. तर आमचं बाबी बी पाठीमागून आलं पा. तर इकडे ह्या साईडनं गेले तर ते. तर भरपूर मोठा कळप आहे मित्रांनो त्यांचा. आज तर मोठाच कळप दिसलाय, कमीत कमी पन्नास साठ हरणाचं कळप आहे ते. ह्या साईडनं गेलेत मागं शिनखेडकडे, ते त्या साईडनं पळू लागले. तिथून झूम केल्यावर बी दिसणार नाहीत पा. असं आहे मित्रांनो शेतकऱ्याचं लईच अवघड गणित आहे. आपण कालच्या ब्लॉकमध्ये ह्या रानामध्ये किती खराबा केलं ते ते दाखवलं होतं मित्रांनो. हे इथंच दिसतंय ना ते. आणि त्या साईडनं इथून तिथून त्यांचं तसंच केलं आहे बा. ते आमच्या भावाचं रान आहे ते, त्याच्यामध्ये केलं आहे समजा तसं ते. तर या साईडनं आपल्या शिनखेडचं शेजारी आमचं आदुडे पाटील त्यांचं ऊस आहे. तर आता ह्या मुगाकडे चाललो आपण. तर मूग कशी झाली आता बघा ना तुम्ही. ते मुगामुळंच हरण आणि माकडाचं वानेराचं भरपूर त्रास आहे मित्रांनो. तर आता मूग आलीच खायला आली जरा.
बघा ह्या साईडनं मूग आहे मित्रांनो, हे मूग. तर मुगाच्या शेंगा आल्याच मित्रांनो आता. हे बघा शेंगा झालेत त्यांच्या आता, भरले बीत काही शेंगा आता. तर यंदा असे झाले मित्रांनो, भरली बी त्याच्यामध्ये. तर या साईडनं दाखवतोय मी तुम्हाला. तर या मित्रांनो मूग खायला आता मुगाचा आलंय सीझन. हे पहा दिसतंय मित्रांनो कसे शेंगा लागलेत आता. हे चांगल्या शेंगा आलेत जर आता. हे गावरान शेंगा आहेत मित्रांनो, आपल्या गावाकडेच ही गावरान शेंगा भेटतात पहा मुगाची. तर असं आहे मित्रांनो. तर पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो, अशी मूग आली आता, एकदम चांगली मूग आली पहा. पण हे वानराचा आणि हरणाचं भरपूर त्रास आहे ना मित्रांनो त्याला. हे बघा कशी भरलेत आता. आता पुढच्या हप्त्यामध्ये हे समजे वरचे बी हे भरून जातात आता. आता पावसाची जरूरत नाही आहे त्याला, येऊन जाते ती आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. इथनं एक कुत्रा आलाय मित्रांनो, डॉगी. अरे वा, मलाच भुकू लागले. <laughs> चायला हो. <laughs> हे रानामधले कुत्रे आहेत मित्रांनो कोट्यावरचे. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर तिकडे गेलेत मित्रांनो आता हरण, आणि आपण काही शेंगा बी खायला तिथून. तर पुढच्या हा आठवड्यामध्ये एकदम शेंगा भारी होऊन जाते आता. तर या साईडनं सोयाबीन आहे मित्रांनो, भावाची जी आपली ती, आणि त्या साईडनं बाबी थांबले. तर मित्रांनो आज कुंभार पिंपळगाव गेलतो, तर तिथं काही थोडं शूट करता आलं आहे मित्रांनो. काही वैयक्तिक काम होतं माझं, विमा भरायचं होतं, तर विमा विमा भरले मित्रांनो आज. उद्याची लास्ट तारीख आहे ना त्याची, तर आज भरून टाकले बा. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद.